प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांनी अमरावती लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवार नवनीत राणा यांना पाडण्यासाठी व प्रहार पक्ष उमेदवार निवडून येण्यासाठी बच्चू कडू यांच्या प्रहार पक्षाने अधिकृत उमेदवारी दिनेश बुब यांना दिली आहे प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने दिनेश बुब यांना निवडून कसे आणावे यासाठी तालुकास्तरीय कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते या मेळाव्यामध्ये प्रहार पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चू कडू आमदार राजकुमार पटेल वसुमहाराज बंटी रामटेके यासह अनेक प्रहार संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते मी जेव्हा लोकसभेची निवडणूक लढलो तेव्हा दिनेश भाऊ आमच्या सोबत होते आणि काय होत काय घडत होत माहित आहे एका बकरीवाल्याकडे दोन बकऱ्या होत्या भाऊ आणि दोन बकरीतले गवी नावाचा पोरगा वडगावच्या जवळ एक गावाचे गाव विसरलोय बकरीवाल्यानं आपली बकरी विकली त्यानं त्या ते बकरीचा फोटो त्या प्रॉम्प्लेटवर टाकला आणि प्रॉम्प्लेटवर टाकल्यानंतर त्यानं सांगितलं का माझ्या गावात माझ्या घरी दोन बकऱ्या होत्या त्याच्यातली एक बकरी विकतोय त्या बकरीच्या पैशात बच्चिकोची प्रॉम्प्लेट टाकतो वाटतोय पुऱ्या गाववर फिर फिरतोय आणि त्याला निवडून आणतोय त्याला एका जणांना प्रश्न विचार पाहतोय मला असं वाटत नाही एकही लाखाच्या वरती आहे म्हणून एक लाखाच्या वर ज्याच्याजवळ संपत्ती नाही असेच आहे चेहऱ्यावरून बरेचदा माणसं ओळखले जात <laughs> दोन कोटीच्या गाडीत फिरायचं आणि साडे सतरा रुपयाची साडीमध्ये लोकांना गुलामीकडे नेण्याची व्यवस्था मित्र तोडून टाकावं लागेल तोडावं लागेल लाख परिधान घ्यावं लागलं तरी चालेल आमचं तर सगळं चुकात होत राजकुमारजी ना आम्ही चुकातच होतोय फक्त निरोप काय होता तटस्थ राहा ना इधर ना उधर पण सुखातली आम्ही दुखात नाही कष्टात टाकण्याचं काम केलं इमानदारीकडे जाण्याचं काम केलं कारण आम्हाला सांगायचं आहे सतरा रुपयाची साळी निवडणुकीच वाटलेली मतपरिवर्तन नाही करू शकत इथे छत्रपतीनं या महाराष्ट्राचा इतिहास आहे अनेक तोड करून आम्ही पाहतोय छत्रपतीनं पलटून लावलेले आहे ला ज्या गाडगेबाबाच्या घरी जो जिल्हा गाडगेबाबाचा आहे त्या गाडगेबाबाच्या घरात अन्नाचा दाना नव्हता तर या अमरावतीतल्या गाडगेबाबानं महाराष्ट्राला सेवा धर्म शिकवलेला आहे पंजाबराव देशमुखांनी अख्खा हिंदुस्थान आम्ही पाहतोय याच अमरावतीतून पंजाबराव देशमुखांनी अख्या हिंदुस्थानाचे हृदय जिंकलेले आहे लक्षात काही जे काही तानाशाही आहे हम बोले जो का कायदा असं म्हणण्याचं सांगायचा त्यांना सांगायचं का बाबासाहेब आंबेडकरचं संविधान अजून बाकी आहे हे सांगण्याची खऱ्या अर्थाने तुमच्या आमच्यावर वेळ आली आहे छत्रपतीचा स्वाभिमान असंख्य आम्ही पाहतो विरोधक जरी असले लाभ टोंगणे मारणारे तलवारी काढणारे जरी असले तर आमचा कार्यकर्ता त्यावेळेस सैनिक हिंसभर माग हटाचा नाही मित्र पैसा हा महत्वाचा विषय नाही तुमची हिंमत आणि प्रामाणिकपणा आल्याशिवाय राहणार नाही नक्कीच सांगतो पैसा आहे नेता आहे पैसा आहे सत्ता आहे आणि दुसरा इकडे फक्त सेवा आहे पच्चकडू जे काही आमदार झालं असेल ते फक्त रुग्ण सेवेतूनच झालं कोण प्रचार आले आला आमच्या चार वर्ष चार वेळेस निवडून आलो आहे कोणत्या पार्टीचा पाठिंबा घेतला का आम्ही आम्ही कधी आम्ही पाहतो अशी गुलामी स्वीकारली का आपण कधीच नाही आम्ही पळणं कबूल केलं पाठिंबा नाही घेतला डुबलं तरी चालेल आता या निवडणुकीमध्ये आपण लढणारच नव्हतोय दिनेश भूमनं नाही म्हटलं असतं तर आम्ही दुसरा उमेदवार उभाच केला नसता पण एक कार्यकर्ता कित्येक वर्षापासून लढत कित्येक वर्षापासून काम करत आहे ज्यांनी बेमानी न पैसे झाले ते खासदार झाले आणि तुमच्या आमच्यासाठी काम करत असणारा कार्यकर्ता आम्ही सांगतोय इथून आम्ही उंबरठा पार करत नसल तर ही निवडणूक कार्यकर्त्याची आहे कार्यकर्त्यांनी ते जिंकून द्यायची आहे तो कोणत्याही पक्षाचा असो हा कार्यकर्ता आम्हाला निवडून आणायचा आहे हे शपथ आम्हाला घेतली पाहिजे आणि इथून गेल्यानंतर फक्त घरी बसू नका नाहीतर मस्त भाषण ऐका मस्त झोपून जा जय जय रामकृष्ण हा अपमान आमचा नाही तुमचा होणार आहे पैसेवाल्याच्या विरोधात कार्यक्रमाचा काम करणाऱ्या कार्यकर्त्याचा हा अपमान होणार आहे आपण पाहतोय का पैसा किती काही जरी असला पण पोट जर बेमान निघालं तर मायले उपाशी झोपावा लागतो पोट्ट बेमान निघालं तर पैसा मायाची सेवा नाही करू शकत मायाची सेवा करायला अंतर्मन तयार पाहिजे चांगले विचार पाहिजे खऱ्या अर्थानं स्वप्न पूर्ती करण्याच काम तुमच्या आमच्या कार्यकर्त्याच्या हातून आपण केलं पाहिजे इथे पैसा फार महत्वाचा नाही पैशावाला उमेदवार तर एवढा मोठा आहे तर तुमची खरेदी लिलाव करायच्या तयारीत आहे अख्ख्या अमरावती जिल्ह्याचा लिलाव आमचंच नाही हो सगळेचा लिलाव करण्याची तानाशा आहे एवढी घुर्मी आहे एवढा पैसा आहे तुमच्या आमच्यापासून इचकाउंट पैसा जमा केला कोणते वखर दाबले कोणती पेरणी केली कोणतं वावर निंदलं कोणत्या खूमी पाहतो एखादा आपण सांगतोय कटला चालवला मेहनतीचं कुठलंही फळ नाही बेमानीनं ना कमवलेल्या संपत्तीतून सत्ताकारण करण्याची अवस्था आहे बेमानीच्या पैशा आणि मग तो धो तुमच्यावर उडवायचा आणि तो धोधो उडवून आम्ही पाहतोय अख्खा जिल्हाच मी हर्रास करू शकतोय तुम्ही फक्त बोली राहाव म्हणा बोलीला हवाले उमेदवार तयार आहे आणि आम्ही तुम्हाला सांगतोय तुमच्याकडे हजार कोटी असेल तर आम्ही सांगतोय आमच्याकडे असणारा कार्यकर्ता त्या हजार कोटीला सुद्धा लात मारून हा विजय हाती घेतल्याशिवाय ज्या दिवशी कार्यकर्ता होईल त्या दिवशी आमच्या भारतातलाच नाही इतरही देशातले लोक प्रचाराले आणले तरी त्याचा पत्ता गोल झाल्याशिवाय राहणार नाही तुम्हाला असं सांगितलं जाईल मोदीजीची सभा आहे राहुलजीची सभा आहे अमित शहाजीची सभा आहे नेता तुम्हारे पास है जनता हमारे पास आहे दिल्ली मुंबईतला माणूस मत नाही मारू शकत मत मारणारी जनता इथलीच आहे मत तुमचं आहे ते कोणाच्या हातात नाही आहे आणि मग तुमचं मत तुम्हाला ठरवायचं आहे कार्यकर्ता म्हणून तुम्हाला सांगतोय का अमरावती या सगळ्या शहरामध्ये आणि बडनेरामध्ये उद्यापासून आपण कामाला लागलो पाहिजे भाषणानं टाळ्या घेता येतात आणि काम केलं तर गुलाल घेता क्षणापुरते जिंकता येतं आणि कर्तव्यामुळं माणूस आयुष्यभर जिंकत असतो शेवटच्या मरणाच्या शेवटच्या क्षणापर्यंत त्याची वाहवान मेल्यानंतर सुद्धा एएस एस न्यूज महाराष्ट्र करिता अमरावती येथून रुपालीसह सह अनिल साखरकर